नमस्कार. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याबाबत शासनाचं शासन निर्णय आहे 6 ऑगस्ट 2025. त्याप्रमाणे याच्यामध्ये 8 बाबी आहेत आपल्या. अभियानाचे मुख्य घटक तथा विषय असे आहेत: सुशासनयुक्त महापंचायत, लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासन गव्हर्नन्स तयार करणे, सक्षम पंचायत स्वनिधी CSR व लोकवर्गणीतून पंचायत राज संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनाचे अभिसरण करणे, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास व सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे. या अभियानाचा कालावधी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर असा आहे. त्यानुसार माननीय ग्रामविकास मंत्री साहेबांनी 26/8ला पुण्याला कार्यशाळा ठेवली. त्याच्यानंतर 6/3ला माननीय मुख्यमंत्री, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी याबाबत कार्यशाळा ठेवली आणि तालुका स्तरावर आपण 4/9ला कार्यशाळा घेतलेली आहे. त्यानंतर या अभियानाचं स्वरूप 17/9ला सर्व ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी ह्या नियोजन झालेलं आहे. त्यासाठी या तालुक्याचे माननीय आमदार दरोडा साहेब, माननीय आमदारांना एका ग्रामपंचायतीला उपस्थित राहणार आहेत. चिरोली ग्रामपंचायत, चेरपोली ग्रामपंचायत निमंत्रण आम्ही दिलेलं आहे आणि सर्व प्रचार प्रसिद्धी आमच्या स्तरावरून, ग्रामपंचायत स्तरावरून प्रचार प्रसिद्धी चालू आहे. आणि आज आणि रॅली सर्व ठिकाणी ह्या प्रचार प्रसिद्धीची रॅली काढण्याचं चालू आहे आणि तयारी चाललेली आहे, तयार केलेली आहे. अशा स्वरूपाचं हे कार्यक्रम आहे. सर्वांना माझ्या पत्रकार बंधूंना विनंती आहे, जास्तीत जास्त ह्या कार्यक्रमाची प्रसिद्धी द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
ही जी प्रचार रॅली आहे ती प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर काढणार आहे का?
प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर ही रॅली काढणार चालू आहे. 2 दिवसापासून रॅली चालू आहे. त्याच्यामध्ये बचत गट, शाळेतली मुलं, भजनी मंडळ, ही सर्व जे गावातले जे प्रतिष्ठित व्यक्ती, सन्मान मान सन्मान ज्यांना देतो आपण, प्रतिष्ठित आपले पत्रकार बंधू, ह्या सर्वांना निमंत्रण करत त्या रॅली काढायचं आहे. आणि ग्रामसभेमध्ये ह्या सर्वांना उद्या होणाऱ्या ग्रामसभामध्ये सर्वांचा सहभाग होणं अपेक्षित आहे. आणि मी ग्रामस्तरावर सूचना केली, ह्या सर्वांना निमंत्रण द्या.
साहेब, याच्यामध्ये योजना काय वेगळं काय आहे? या कशासाठी ग्रामसभा? हे सगळे माहिती देणार आहे.
हे ग्रामपंचायत सक्षमीकरण.
म्हणजे याच्या अगोदर ग्रामपंचायत, मी काय म्हणतो की याच्या अगोदर ग्रामपंचायत सक्षम नव्हत्या, म्हणजे आता आता घडलंय काय, लोकसभेच्या आधी तुम्ही रथ काढला ना, प्रचार केला सरकारी पैशातून.
नाही नाही, आता शासनाचं
लोकसभेच्या आधी रथ काढले आणि सरकारी पैशातून प्रचार केला, लोकांनी ते रथ गावागावात आवडले. आता पुन्हा पंचायत समित्या, जिल्हा परिषदच्या निवडणुका आल्यात, सरकारचा तो प्रयत्न आहे का?
ह्याच्यामध्ये सर आपल्याला लोकसभा जास्तीत जास्त लोकांचा ग्रामपंचायतीचा हा ढगळा पाहिजे आणि त्यानुसार लोकसभातून जे संविधानाने कामं होतील किंवा जी लोकसभातून कामं होतील त्या दृष्टीने आपलं नाही, बक्षीस ग्रामपंचायतीला खूप मोठे मोठे बक्षीस दिलेले आहेत.
आणि पंचायत MREGSलाच पैसे नाही ना श्रमदान,
राज्यामध्ये एक नंबर आली ग्रामपंचायतीला 5 लाखाचं बक्षीस मिळणार आहे. हे चांगलं उत्कृष्ट त्या पॉईंट नाही, पूर्वी एवढे बक्षीस नव्हते, रक्कम एवढी
ते दरवर्षी येत ना बक्षीस आपल्याला.
बक्षिसाची रक्कम भरपूर आहे यावेळेस.
नव्हती,
त्याच्यामध्ये
हा
रक्कम पूर्वी खूप कमी होती.
तालुका स्तरावर आहे,
हा
तालुका स्तरावर, प्रत्येक स्तरावर
जिल्हा स्तरावर आहे, राज्य स्तरावर आहे, असं आहे.
हा, मग ते
आणि साहेब, याच्यामध्ये एक तुम्हाला एक सांगू इच्छितो मी, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानमध्ये जनजागृती अभियान आणि लोकसहभाग वाढवण्यासाठी जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहित करणे आणि या कार्यक्रमात जनतेस माहिती करून देण्यासाठी समीक्षण करणे इत्यादीसाठी आपल्याला एक ग्रामीण पत्रकारास राज्य स्तरावर पुरस्कार देण्यात येणार आहे.
पुरस्कार एक चांगलं काम तर त्या पत्रकार पण
म्हणजे ही एक याच्यामध्ये एक तरतूद एक ठेवलेली आहे.
एक पत्रकाराला आमचा पुरस्कार द्या.
पत्रकारांना आपल्याला घ्यायचं आहे, तर ते पत्रकार आपण एक पत्रकार त्याच्यासाठी पुरस्काराची अशी आहे,
हा, त्यांनी एक कोणतरी द्या आपल्याला.
पुरस्कार खूप मोठे मोठे आहेत सर याच्यामध्ये.
ग्रामपंचायत प्रथम स्तर 5 कोटी, द्वितीय स्तर 3 कोटी आणि तृतीय 2 कोटी. विशेष पुरस्काराचा 5 लक्ष आहे आणि पुरस्कार प्रति तालुका 2 विशेष पुरस्कार असा आहे. याच्यामध्ये पंचायत प्रथम 2 कोटी, द्वितीय 1.5 कोटी, तृतीय 1.25 कोटी. जिल्हा प्रथम 5 कोटी परिषद, द्वितीय 3 कोटी आणि तृतीय 2 कोटी असा हा पुरस्कार आहे शासनाच्या वतीनं. सर्वांचा सहभाग असणं महत्वाचं आहे.
एका ग्रामपंचायतीला एवढे पैसे ना?
हो, आपल्या निकष आणि जे निकष आहे ना, जे निकष मध्ये बसणार, आता आपल्याकडे 110 ग्रामपंचायत आहे, त्याच्यामधून निकषामध्ये बसणार
मी त्यात निकष ठेवले जाते, ते निकषामध्ये बसले एक नंबर आला तर त्यांना तेवढं निधी मिळाला.
आपण एकूण 5 निवडायचे, याच्यापैकी 3 जातील राज्य स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर असं जाणार, विभाग स्तरावर.
समिती येणार. हा,
त्यातल्या 2 जे आहेत, 2 विशेष कर्ज जातील.
विशेष करता वेगळा पुरस्कार आहे.
आता मी वाचून दाखवतो जे मुद्दे तुम्हाला सांगितले मी. सुशासनयुक्त पंचायत, महिला सभा, वार्ड सभा, ग्रामसभा यामध्ये सक्रिय सभा, केंद्र शासनाने मेरी पंचायत, पंचायत निर्णय, ग्राम इत्यादी विविध ॲप डाउनलोड करणे, या हे असे 5-7 ते तिथे दिलेले आहे.
प्रत्येकाला मार्क्स दिलेले आहेत त्यांनी.
साहेब, प्रेस नोट काढले आपण?
हा, मेन प्रेस
नाही, हे आता प्रेस नोट काढली ना, मी देतो तो काढ.
नाही, ॲक्च्युली कसं आहे आता हे म्हणजे कसं आहे, मोठं आहे ते लार्ज आहे, तर
प्रेस नोट पाहिजे.
हां, प्रेस नोट बनवली तर आमच्या सगळ्या जे जे मेन मेन मुद्दे टाकून देऊन द्या.
एक प्रेस नोट तुम्ही एक बनवून द्या. हां, त्याच्यामुळे मग ते पूर्ण डिटेल येईल. आलं का लक्षात?
हां, ठीक आहे. तुम्हाला जे आवश्यक आहे ते सगळं येईल असं प्रेस नोट दिली.
बरोबर
प्रेस नोट द्यायला आवश्यक.
आजच व्हायला पाहिजे तेव्हा ते उद्या
हां,
असं
लागेल.
म्हणजे आज आम्हाला 1-2 वाजेनंतर तुम्ही दिली तर
हो, तेव्हा उद्या नाही.
हो, देतो सर.
या कार्यक्रमाची जास्तीत जास्त आपल्याला पब्लिसिटी ह्या मागचा उद्देश आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक पत्रकार आपल्या तालुक्यातनं असं एक निवडणार राज्यस्तरावर
उद्या येऊन जाईल.
मग त्याचा आपल्याला विनंती आहे,
नाही नाही, पण त्याला निकष काय?
निकष काय, कोण निवडणार, कसं काय
आता हे घेऊ नका कुणाला ते आपल्याला
तुम्हीच निवडून द्यायचं एक
नाही नाही, असं कसं?
पत्रकार, कसं काय पत्रकार निवडणार?
आता समजा यांनी दिलं साहेब, कसं आहे,
त्यांनी तसं GR मध्ये तसंच उल्लेख आहे.
काय उल्लेख आहे GR?
तालुका स्तरावर
एक आपण पत्रकार संघटनेमार्फत एक आम्हाला हे करावं म्हणून प्राधिकृत करून द्यावा.
सांगा.
नाही, कसं आहे ॲक्च्युली तुम्ही जिल्हा प्रशासन आहे ना, हां, तुम्ही ऑब्झर्वेशन करायला पाहिजे का कोण कसा पत्रकार
आता इथे पत्रकार संघ 4-5 आहेत. हां, मग कोणत्या संघाचा निवडाल? हां,
तुम्ही त्याचं ऑब्झर्वेशन करा आणि एक द्या तुम्हीच, आहे ना?
आहे.
का अध्यक्ष, महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी सदस्य, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सदस्य, तालुका आरोग्य अधिकारी पंचायत समिती सदस्य, कृषी अधिकारी पंचायत समिती सदस्य, उपअभियंता बांधकाम पंचायत समिती सदस्य, उपअभियंता पाणी पुरवठा समिती सदस्य, उपअभियंता लघु पाटबंधारे सदस्य, तालुका पत्रकार संघाच्या वतीने निवडलेले एक प्रतिनिधी, विस्तार अधिकारी पंचायत हे नोडल अधिकारी आहेत आणि सहाय्यक गट विकास अधिकारी हे सदस्य सचिव, अशी ही तालुका स्तरावरची समिती.
हां, कोण बरोबर करतो फोन जरा मीटिंगमध्ये.
एक नोडल ऑफिसर नेमलेला आहे, म्हणजे आमचा विस्तार अधिकारी, आपलं मुख्याध्यापक, 110 ग्रामपंचायत 110 लोक इथे आदेश झालेले आहेत. त्याच्यानंतर याच्यावर नियंत्रण सेंटर आमचे ऑफिसर लोक वर्ग 1 आणि वर्ग 2 विस्तार अधिकारी प्रत्येकांना 5-5 ग्रामपंचायत द्यायचे आहे. त्या त्याप्रमाणे 5-5 ग्रामपंचायत त्या नियंत्रण करण्यासाठी उद्या मोठ्या प्रमाणात ग्रामसभा आहेत. उद्या 110 पंचायत ग्रामसभा आहे.
साहेब, आपण हा जो शासनाचा जो उपक्रम आहे, आपण आपल्या स्तरावर आपल्या ग्रामपंचायत अधिकारी आहेत त्यांना आपण सांगता, पण बऱ्याच आता आज जी रॅली जी आपण काय बोललेत तिथे रॅलीचं नियोजन मी कुठं आता 3-4 ग्रामपंचायतीतूनच मी आलो आहे, तर कुठं दिसत नाही. तर अशा अशा ग्रामपंचायतीचं नियोजन नसेल तर आम्ही जर आपल्याला निदर्शन आणून देऊ का अशा अशा ठिकाणी ग्रामसेवक अधिकारी यांनी कुचराई केलेली आहे, तर त्यांच्यावर आपण कारवाई कराल का?
नाही नाही केले नाही, नियोजन केलेलेच आहे. माझ्या नियोजन नाही,
जर नसेल केला, जर आम्ही जर दाखवून दिलं तर आपण त्यांच्यावर कारवाई कराल का?
नियोजन मी केलेलंच आहे. मला सांगून द्या कुणाचं केलं त्याप्रमाणे नियोजन आपण केलेलंच आहे.
जर नसेल केला, जर आम्ही ते निदर्शन आणून दिलं तर आपण त्यांच्यावर कारवाई कराल का?
करणार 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 नियोजन केलं.
शासन स्तरावरनं म्हणजे ग्रामपंचायत स्तरावर येणाऱ्या विविध योजना किंवा ही बक्षीस रक्कम जी तुम्हाला तळागाळामध्ये पोहोचवायची आहे आणि ही पोहोचवण्यासाठी आपल्या मार्फत आपण काय आव्हान करणार आहात किंवा आपल्या मार्फत कशा पद्धतीने ही जनजागृती करणार आहात?
सर्व माझ्या तालुक्यातील सरपंच महोदय, उपसरपंच महोदय, सर्व गावकरी, सर्व माझे पत्रकार बंधू यांना मी विनंती करतो की ही उद्याची ग्रामसभा जास्तीत जास्त प्रमाणात 100% होण्याबा आपलं सहकार्य अपेक्षित आहे अशी मी विनंती करतो.
साहेब, यामध्ये आपण जसा उल्लेख केला की कशा पद्धतीने लोकसहभाग वाढावा आणि जनजागृती व्हावी यासाठी शासनाने काही बक्षीस वगैरे म्हणजे बक्षीस आयोजित केलेली आहेत, तर त्याचा आपण कसा उल्लेख कराल?
बक्षीस आता हे 110 ग्रामपंचायत आपल्या तालुक्यामध्ये आहे. त्याच्यासाठी आपल्या गावातील भजनी मंडळ, बचत गट, पत्रकार बंधू, सर्व सर्व गावकरी यांचा जास्तीत जास्त सहभाग असायला हवं आणि तशा सूचना मी तळागाळापर्यंत आमच्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.